मला तुमच्या मुस्लिम समाजाने विरोध केला होता आता कार्यक्रमाचा.
तुम्ही लक्षात घ्या, हा जो सभागृह आहे ते आमच्या हिंदू समाजाच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाचा आहे. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि बसवेश्वर महाराजांच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने आमच्या या हिंदू राष्ट्रामध्ये आम्हा हिंदू लोकांना विरोध करण्याची कोणाच्याही अब्बाची ताकद नाही. ही ताकद त्यांनी त्यांच्या अब्बाच्या पाकिस्तानमध्ये जाऊन दाखवायची. इथे आमच्या हिंदू समाजाला जे अपेक्षित काम आहे ते हिंदुत्ववादी विचाराचं सरकार म्हणून आमचं सरकार करणार, हिंदुत्ववादी विचाराचे कार्यकर्ते म्हणून आम्ही सगळेजण करणार. आणि आज जसं भूमिपूजनासाठी ह्या सभागृहाच्या भूमिपूजनासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहे, त्याच पद्धतीने लवकरच भव्य असं भगव्या उद्घाटनासाठी पण आम्ही सगळेजण मोठ्या प्रमाणामध्ये इथे उपस्थित येणार. कोणाच्याही या हिरव्या सापांच्या ढोंगणामध्ये वळवळ म्हणजे वळवळ होत असेल किंवा काही त्रास होत असेल तर त्यांनी तेव्हा तेव्हा विरोध करावा. आम्हाला त्यांना समजणाऱ्या भाषेमध्ये उत्तर द्यायला येते.
अल्प
इथे ज्या पद्धतीने अतिक्रमणाचे विषय मोठ्या प्रमाणामध्ये सुरू आहेत, लँड जिहादचे विषय सुरू आहेत, कोर्टाच्या इमारतीच्या आजूबाजूला अनधिकृत पद्धतीने मस्जिद मदार उभा करण्याचे कार्यक्रम सुरू आहेत, त्याचबरोबर आमच्या देशी गायींना वाकड्या नजरेने बघण्याची जी काही हिंमत इथे वळवळ कोणाची सुरू आहे, बांगलादेशांचा पण वावर इथे वाढलेला आहे, हेही कानावर आमच्या आलेलं आहे. म्हणून हे सगळ्या हिरवा सापांना स्वच्छ करण्याच्या दृष्टिकोनातून ह्या पुढे हिंदुत्ववादी विचाराचं सरकार म्हणून आमचं सरकार काम करेल. तुमचा जिहाद करण्याची कोणालाही हिंमत आमचं राज्य असताना आम्ही कोणाला देणार नाही. आणि म्हणून अशा पद्धतीचे विरोध करण्यासाठी करायचेच असेल, हिंमतच असेल तर सगळ्या बाबतीसाठी आम्ही तयार आहोत.
प्यारे खाननी आपल्याला प्यारे खाननी आपल्या विरोधा
विशाळगडावर उरूस विशाळगडावर उरूस साजरा करावा अशी न्यायालयाने परवानगी दिली आहे.
कोर्टात
स्थानिक स्थानिकांचा विरोध होतोय तरी सुद्धा
माहिती आहे, पण कोर्टाने असे आदेश दिलेले आहेत, त्याच्या योग्य तर त्या जजमेंटचा अभ्यास करून त्या बाबतीमध्ये काय करू शकतो ह्यासाठी आमचे आदरणीय फडणवीस साहेब आणि आम्ही सगळेजण त्याच्यात लक्ष घालतो.
एकीकडे कत्तलीला विरोध होतोय आणि परत कत्तल करा असं न्यायालय सांगतंय.
प्यारे खान
न्यायालय याबाबत योग्य.
बघा, असं आहे, शेवटी माननीय न्यायालयाच्या जजमेंटचा आदर करणं हे आपल्या सगळ्यांचं काम आहे, पण दुसरी बाजूही आपण त्यांच्यासमोर कशी मांडू शकतो या दृष्टिकोनातून आमची आमचं सरकार निश्चित पद्धतीने तयारी करेल.
प्यारे खाननी आपल्या विरोधामध्ये मुख्यमंत्री फडणवीस साहेबांकडे तक्रार करणार असं वक्तव्य केलेलं आहे. आपण समाजामध्ये दुही पसरवतो असं त्यांचं म्हणणं आहे.
आता पर्यावरणपूर्वक बकरी ईद साजरी करा, इको फ्रेंडली ज्याला आपण म्हणतो. आम्हाला होळीच्या वेळी सल्ले दिले जातात ना, आम्हाला गणेश चतुर्थीच्या वेळी सल्ले दिले जातात, फुकटाचे असतात है ना. आम्हाला पर्यावरणपूरक फटाके वाजवा किंवा फटाके वाजवू नका, त्याच्यामुळे प्रदूषण वाढतं, असं हिंदू सणांच्या अगोदर आम्हाला सल्ले दिले जातात. आणि जे काय आम्हाला सल्ले दे, जे काय बकरी ईदच्या वेळी आम्हाला आमच्या इको फ्रेंडलीला जे विरोध करणारे जे काही लोक आहेत, आमच्या देशामध्ये तर मुस्लिम समाज फक्त दहा ते बारा टक्केच आहेत, अल्पसंख्य आहेत. पण मोरोक्कोसारखा देश ज्याच्यामध्ये नव्याण्णव टक्के मुसलमान राहतात, इस्लाम राष्ट्र आहे, त्यांनी ह्या वर्षी निर्णय घेतला की पर्यावरणपूरक आम्ही बकरी साजरे करणार नाही, बकरे कापणार नाही. हे एका इस्लाम राष्ट्राने घेतलेला निर्णय आहे. मग अगर एका इस्लाम राष्ट्राने पुढे येऊन अगर अशा पद्धतीचे बकरे न कापण्याचा निर्णय घेत असतील बकरी ईदच्या वेळी, तर मग इकडच्या मुसलमान समाजाने का विचार करू नये, जे ते इथे अल्पसंख्य आहेत. म्हणून मी जो काही सल्ला दिलेला आहे तो त्यांच्या हिताचाच आहे. इस्लामबद्दल ज्या पद्धतीने आता आम्ही पर्यावरणपूरक बकरी ईद बोलल्यानंतर चारी बाजूनी जो काही म्हणजे अरेरावी केली जाते आहे ना, आम्ही बकऱ्या कापणारच, हा, अशा पद्धतीचे एकंदरीत आवाज वाढवला जातोय. तोच आवाज हिंदू समाजाने होळीच्या अगोदर, गणेश चतुर्थीच्या अगोदर, दिवाळीच्या अगोदर वाढवला तर ह्यांना कोणा झेपणार आहे का? आम्ही संख्येने फार जास्त आहे हिंदू समाज, आणि म्हणून अशा प आम्ही जे काही बोलतोय ते मुस्लिम समाजाच्या हिताचंच बोलतोय, त्याबद्दल विचार करायचा आणि पर्यावरणपूरक आणि व्हर्च्युअल बकरी ईद साजरी केली तर समाजामध्ये चारी बाजूनी शांतता पसरेल.
भिवंडीमध्ये शरिया कायदा परत एकदा लागू केल्याची चर्चा, काय नक्की वास्तविक आहे?
त्याच्यावर लक्ष आमच्या केंद्राचे काही एजन्स्या ठेवून आहेत. आम्ही जे वारंवार बोलतोय, आपल्या आजूबाजूला ज्या पद्धतीने हे लोक लँड जिहाद, लव्ह जिहादच्या नावाने जे काही शिरकाव करतात, आता पण बकरीच्या नावाने हिंदू समाजाला त्रास देऊन तिथून पलायन करायला लावणं, त्याच्यामुळेच जे काही तुम्हाला ठाणे भिवंडीच्या जवळपास एक जे गाव जे पूर्ण पद्धतीने त्यांनी आयसिसच्या ताब्यात दिलेलं आहे, पडघा नावाचं गाव आहे, काय बोरिवलीच्या जवळ गाव आहे, तिथे बोरिवली शहर नाही, बोरिवली मुंबईत नाही, पण बोरिवली नावाचं गाव आहे, तिथे शंभर टक्के त्या लोकांनी इस्लामीकरण केलेलं आहे. आम्ही ह्याचीच तर भीती व्यक्त करतोय. आपण अगर व्यवस्थितपणे लक्ष दिलं नाही तर गजवाई हिंदच्या अंतर्गत ह्या देशाला इस्लामिक राष्ट्र दोन हजार सत एक दोन हजार सत्तेचाळीस पर्यंत बनवण्याची मनसुबे ह्या जिहाद्यांची आहे, आणि ते थांबवण्यासाठी हिंदू समाजाने एकत्र यावं ही आमची अपेक्षा आहे.
ऑपरेशन टायगर राबवण्याची चर्चा आहे. पुन्हा एकदा ऑपरेशन टायगर शिंदे गटाच्या वतीनं राबवलं जाते.
मग तुम्ही ते शिंदे गटाच्या
ठाकरे गटा ठाकरे गटाचे आमदार खासदार फुटणार असं म्हटलं जाते. पाच खासदार ठाकरेंना अजून पण जमत नाही.
पण ठाकरे गटाचे ठाकरे गटांचे कोण फोडायचे असेल तर ऑपरेशन टायगर नाही, ऑपरेशन पेंग्विन करायला पाहिजे. टायगर आणि उद्धव ठाकरेचा काही संबंध नाही. म्हणून ऑपरेशन पेंग्विन हे योग्य नाव असेल आणि मग त्यानुसार ज्यांनी करायचं त्यांनी करावं.
राज आणि उद्धव यांच्यामध्ये एकत्रीकरणात आपण शकून.
पंढर
चांगली गोष्ट आहे. बघा, कोणाचंही कुटुंब एकत्र येत असेल तर आम्ही सगळे जे आनंदी आनंदी आहोत, त्याच्यामध्ये काही जण का कुटुंब शेवटी एकत्र येत आहे ना, चांगलीच गोष्ट आहे. त्याच्यामध्ये किंतु परंतुची काही गोष्ट नाही.
शिवसेना पक्षाची धुरा आदित्य ठाकरेंकडे.
पंढरपूरचा कॉरिडॉर होतोय सध्या. पंढरपूरमध्ये कॉरिडॉरची चर्चा सुरू आहे. ते.